जबरदस्त घुटना. अहो बच गया. टाळी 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 तरी करा. पुन्हा हाताला एक लंगी भरली. जबरदस्त खालून हल्ला, हल्ला दुडकवला. पुन्हा कुस्ती समोरासमोर. टाळी टाळी टाळी. बेसावध राहू नका. हा, कुणी सुद्धा बेसावध राहू नका. दगा फटका झाला तर यात्रा कमिटी जबाबदार नाही. खरंच चांगलं काम आहे. लयच खट्ट कुस्ती आहे हो. आजच्या या कुस्ती मैदानातील नंबर 1 ची कुस्ती आहे. याच साठी केला होता टास. कडव साहेब, उपसरपंच दादा कडव, अभिजित कडव तुमचं नाव आहे. 10 रुपये दादा कडव, पैसे फिटलं. अशी कुस्ती नंबर 1 ला पाहिजे. आणि रटाळ आणि रेड जूस बघाय कुणाला टाइम नाही. हल्ला दुडकवला आणि वरती आला, पण कुस्ती निकाली होणार म्हणताय. कुस्ती निकालीच होणार. पुन्हा समोरासमोर कुस्ती. भात्यातलं बाण निघायला लागलं. प्रत्येक डावाची मास्टरकी असते. पुन्हा ठिप्पी डावाची पकड. बेसावध राहू नका. निलेश पाटील उपलवान, त्यांना सूचना द्या. जर बेसावध राहिला, दगाफटका झाला तर यात्रा कमिटी जबाबदार नाही. पंच देईल तो निर्णय मान्य करावाच लागणार. दोघांना सूचना आहे. अहो, 6 मिनिटात हिंद केसरी घडतो, 6 मिनिटात महाराष्ट्र केसरी घडतो, 6 मिनिटात ऑलिम्पिक वीर घडतो. खरंच चांगलं काम आहे. पुन्हा आक्रमक होतोय आण्णा पाटील. दोन कुस्ती दोन प्रकार असतात. एक अटॅकिंग अटॅक जबरदस्त चालतो.